शिवसेनेचे प्रथम महापौर सतीश प्रधान यांचे निधन, राजकीय नेत्यांकडून त्यांना श्रद्धांजली. महापालिकेचे द्वितीय नगराध्यक्ष, प्रथम महापौर आणि शिवसेनेचे माजी खासदार सतीश प्रधान यांचं रविवारी ठाण्यात वृद्धापकाळानं निधन झालं. ते पंच्याऐंशी वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, मुलगी, जावई, नातवंडे असा परिवार आहे. ठाणे शहराच्या विकासात तसेच शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीत प्रधान यांनी मोठं योगदान दिलं होतं. त्यांच्या निधनामुळे सर्व क्षेत्रातून हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. ठाण्याचे दुसरे नगराध्यक्ष म्हणून एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी या कालावधीत सतीश प्रधान यांनी काम पाहिलं. शहरात शिवसेना पक्षाचा पाया रोवण्याचा त्यांचा मोठा वाटा होता. एकोणीसशे शहाऐंशी ते सत्याऐंशी या काळात त्यांनी शहराचे पहिले महापौरपद भूषवलं. यासह शिवसेनेचा राज्यसभा सदस्य, संसदीय गटनेते आणि केंद्रातील विविध समित्यांवर त्यांनी काम केलं. राजकारणासोबत सतीश प्रधान यांनी क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात केलेले कार्यही उल्लेखनीय आहे. त्या काळामध्ये कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयात प्रवेश मिळत नव्हता, म्हणून ज्ञानसाधना महाविद्यालय त्यांनी सुरू केलं. शहराच्या सांस्कृतिक, सामाजिक जडणघडणीमध्ये त्यांचं मोलाचं योगदान लाभलंय. दादोजी कोंडदेव स्टेडियम आणि राम गणेश गडकरी रंगायतन हे सुद्धा सतीश प्रधान यांच्या संकल्पनेतून तयार झालेलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारी होते, त्यामुळे सक्रिय राजकारणापासून ते अलिप्त होते. रविवारी दुपारी ठाण्याच्या खासगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मावळली. आज सकाळी साडेनऊ वाजता सतीश प्रधान यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ज्ञानसाधना महाविद्यालय इथं ठेवण्यात आले होते. यावेळी सर्वपक्षीय नेते मंडळींनी सतीश प्रधान यांच्या पार्थिवांचं अंतिम दर्शन घेतलं. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सतीश प्रधानांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, वन मंत्री गणेश नाईक, आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख केदार दिघे, नरेश मणेरा, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्यासह सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, शिक्षक वर्गांनी सतीश प्रधान यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं. सतीश प्रधान यांचे आज ठाण्याच्या जवाहर बाग स्मशानभूमी इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सतीश प्रधान यांच्या निधनामुळे राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रात पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त केली जाते.
चल, हे हा खाली घे ना संघर्ष. मागणं जा ना बाबा. अरे मागणं खाली घे, थोडा खाली घे.
मॅडम, हात हात हात.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी खासदार सतीश चंद्र प्रधान यांचं काल दुःखद निधन झालं. ही अतिशय आमच्यासाठी दुःखद आणि वेदनादायी घटना आहे. खरं म्हणजे नगराध्यक्ष झाले, पहिले महापौर झाले, आणि त्यानंतर राज्यसभेचे खासदार झाले. असे अनेक त्यांनी पदं भूषवली. खरं म्हणजे शिवसेनेच्या पहिल्या फळीतले आपण अष्टप्रधान मंडळ म्हणतो तसे बाळासाहेबांचे कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे कडवट प्रकार शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. आणि त्यांनी पूर्वी ठाणे शहर छोटं शहर होतं, या शहरासाठी ठाण्याचा मानबिंदू म्हणून आपण जी ओळख आहे, गडकरी रंगायतन असेल, दादोजी कोंडदेव स्टेडियम असेल, असे अनेक प्रकल्प त्यांनी उभे केले.
हो,
त्याचबरोबर ठाण्या ठाणे शहराच्या जडणघडणीमध्ये, सर्वांगीण विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आणि सहकार्य होतं. त्यांनी नगराध्यक्ष असो, महापौर असो, जी जी पदं मिळाली त्या पदांचा उपयोग या ठाणे शहराच्या विकासासाठी केला. आणि खरं म्हणजे एक सामाजिक, शैक्षणिक, साहित्य आणि क्रीडा विश्वातला प्रधान हरपलाय अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग होता. ठाण्याची महापौर मॅरेथॉन त्यांनी सुरू केली आणि अगदी आदिवासी दुर्गम भागातल्या पालघरसारख्या खेड्यापाड्यातल्या तरुणांना तरुणींना या एक मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. आणि ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉनमध्ये धावलेले खेळाडू पुढे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जावर देखील खेळले. साहित्य क्षेत्रामध्ये देखील त्यांनी अनेक उपक्रम घेतले. नाट्य संमेलन असेल, साहित्य संमेलन असेल, क्रीडा क्षेत्रात त्यांनी पुढाकार घेतला. शैक्षणिक क्षेत्र तर आपण पाहतोय, ज्ञानसाधना महाविद्यालय ही त्यांचीच देण आहे. खरं म्हणजे हायवेच्या पलीकडे ठाणे शहरामध्ये सर्व शैक्षणिक संस्था होत्या, परंतु हायवेच्या अलीकडे गोरगरीब सर्वसामान्य पालकांच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ज्ञानसाधना महाविद्यालयाची स्थापना केली आणि हजारो विद्यार्थी त्यामध्ये शिक्षण घेत आहेत घेतलं. अनेक त्या संस्थेतले विद्यार्थी सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये नाव करतायत, नाव लौकिक प्राप्त करतायत. आणि याच्या मागे सतीश प्रधान साहेबांची प्रेरणा होती.
आणि म्हणून त्याचबरोबर कार सेवा ही त्यांनी केली. कार सेवक म्हणून देखील ते आंदोलनात होते. गेल्या काही वर्ष, आत्ताच सध्या गेल्या काही वर्षामध्ये ती त्यांची केस देखील निर्दोष सुटली आणि ते निर्दोष मुक्त झाले. असे बाळासाहेबांच्या विचारांचे कडवट हिंदुत्वाच्या विचाराचे हिंदुत्वाचा विचार पुढे नेणारे सतीश प्रधान होते. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पश्चात त्यांनी आमच्यासारख्या असंख्य शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं आणि म्हणून शिवसेना परिवाराचा न भरून येणारं नुकसान त्यांच्या जाण्याने झालेलं आहे. एक अतिशय कुशल संघटक आणि प्रशासक म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या परिवाराचं नुकसान तर झालंय, परंतु शिवसेना परिवाराचं देखील नुकसान झालेलं आहे. आणि ठाणेकर त्यांनी शिवसेना फक्त ठाण्यात नाही, ठाणे जिल्ह्यात नाही, बाळासाहेबांनी दिलेल्या प्रत्येक जबाबदारीचं त्यांनी योग्य पालन केलं आणि तिकडे तिकडे शिवसेना वाढीचं काम केलं. आणि म्हणून मी त्यांना माझ्या व्यक्तिशः आणि त्याचबरोबर राज्यातल्या साडेबारा कोटी जनतेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हे दुःख पचवण्याची शक्ती त्यांच्या परिवाराला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा शिवसेना परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
जडणघडणीमध्ये त्याचं फार मोठं योगदान त्यांचं होतं आणि मी तर त्यांचा अतिशय जवळचा सहकारी, माझ्याच इमारतीमध्ये गेली अनेक वर्षे त्यांचं वास्तव्य होतं आणि समतानगर परिसरामध्ये आल्यापासून त्या समतानगर परिसराचा सुद्धा कायापालट झाला असं म्हणता म्हणता येईल. मी नगरसेवक होतो महापालिकेमध्ये आणि साहेब राज्यसभेचे खासदार होते आणि तेव्हा कुठलंही काही छोटी मोठी गोष्ट जरी असेल तरी मला त्यांचं सहकार्य मिळायचं. एकोणीसशे चाळीस साली जन्म झाल्यानंतर जेव्हापासून राजकीय प्रवाहामध्ये बाळासाहेबांनी त्यांना आणलं, शिवसेनेच्या एकोणीसशे सहासष्ट साली झालेल्या स्थापनेपासून त्यांनी सुरुवात केली होती आणि ठाण्यामध्ये पहिला नगराध्यक्षपणाचा पदाचा मान, मग पहिल्या महापौर पदाचा मान त्यांना मिळाला. राज्यसभेचे दोन वेळा ते सदस्यही होते आणि अतिशय मनमिळाऊ सर्वसामान्य कार्यकर्त्यांसोबत जाणारा एक शिवसैनिक म्हणून त्यांची प्रचिती होती. THANE जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं संघटनात्मक पातळीवर मोठं करण्याचं काम त्यांनी केलं आणि प्रामुख्याने THANE शहराला जे त्यांनी योगदान दिलं, म्हणजे आजही दादोजी कोंडदेव स्टेडियमचा विषय निघाला तेव्हा सतीश प्रधानांचं नाव निघतं किंवा गडकरी रंगायतन जेव्हा विषय निघतो तेव्हा सतीश प्रधानांचं नाव निघतं. मला कल्पना आहे, मी शाळकरी विद्यार्थी असताना एकदा फक्त सतीश प्रधानांनी THANE महा स्टेशन समोर लावलेला हायमास बघायला मी गेलो होतो की सतीश प्रधानांनी हायमास लावलेलं, ते हायमास काय असतं, म्हणजे डेव्हलपमेंटच्या बाबतीत व्हिजन असलेला एक नेता म्हणून त्यांचं ओळख पूर्ण महाराष्ट्रामध्ये होती आणि बाळासाहेबांचा अतिशय विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. शिवसेनेचे आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेबांबरोबर त्यांनी अनेक उपक्रम राबवले. ही ज्ञानसाधना महाविद्यालय त्यांनी जवळजवळ एकोणीसशे ऐंशी पासून सुरुवात केली आणि ठाण्यामध्ये त्यावेळेस दोनच महाविद्यालय, एक ज्ञानसाधना आणि दुसरं बेडेकर कॉलेज. त्यामुळे ठाण्यातल्या विद्यार्थ्यांना जर गरज असेल, गोरगरीब विद्यार्थ्यांना गरज असेल तर आम्ही आमच्या एका पत्रावर त्यांचं ॲडमिशन व्हायचं, डोनेशनचा काही प्रश्न नाही, फक्त विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं हे एकमेव कार्य त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून केलेलं आहे आणि ते अहयात चालू आहे. त्यामुळे असा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, शिवसैनिक, एक नेता आपल्यातनं आज निघून गेलेला आहे आणि मी खरोखरच माझे अतिशय जवळचे नेते म्हणून त्यांच्याकडे नेहमीच आदरानं बघ बघत आलेलो आहो. आज त्यांच्या निधनानं खरोखर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ठाण्यामध्ये एक चांगला व्हिजन असलेला नेता आपण हरपलेलो आहे. मी त्यांच्या श्रद्धांजली त्यांना अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबीय सुद्धा माझे अतिशय जवळचे आहेत सगळे, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांचा धीर मिळो अशी प्रार्थना करतो.
सर, कारसेवक देखील होते ते बाबरी मशीद प्रकरण नंतर निर्दोष मुक्तता.
बाबरी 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 मस्जिद ज्यावेळेस पाडली गेली त्यावेळेस बाबरी मस्जिदीच्या पाडकामामध्ये ते एक आरोपी म्हणून होते आणि त्यांनी अभिमानानं सांगितलं होतं की बाबरी मस्जिद ही पाडलेली आहे आणि त्यामुळे ते त्यामध्ये आरोपी असताना सुद्धा त्यांनी हा आरोप मान्य नाही असं कधीच बोलले नाही. त्यामुळे असा एक चांगला अनुयायी रामसेवक सुद्धा आपल्यातनं गेलेला आहे.
नगराध्यक्ष किंवा महापौर हे नंतर झाले. सुरुवातीला THANE जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख म्हणून मोदा जोशी यांची नेमणूक झाली. दुसरे जिल्हाप्रमुख म्हणून सतीशजी प्रधान झाले. तिसरे जिल्हाप्रमुख शाबीरभाई शेख झाले. चौथा जिल्हाप्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं. माझ्यानंतर श्री आनंद दिघेंनी काम केलं. परंतु सतीशजी प्रधान हे THANE जिल्ह्यातले कबड्डीचे अतिशय उत्कृष्ट खेळाडू होते. त्याच्यामुळे संपूर्ण गावागावामध्ये खेळाडू असलेल्या लोकांशी त्यांचा घनिष्ठ संबंध होता. नगराध्यक्ष झाल्यानंतर जनतेतून नगराध्यक्ष झालेले सतीश प्रधान हे ठाण्याचे पहिले नगराध्यक्ष. त्याच कालखंडामध्ये गडकरी रंगायतनची निर्मिती झाली, दादोजी कोंडदेव मैदानाची निर्मिती झाली. त्याच्यानंतर ते पहिले महापौर झाले. एकूणच अतिशय निर्भीड असलेला हा नेता सुरुवातीला शिवसेना आदिवासी म्हणजे त्याला आपण जव्हार, वाडा, मोखाडा, तलासरी या परिसरामध्ये रुजवण्याचं काम श्री सतीश प्रधान केलं. ग्रामीण भागाच्या बरोबर शहरी भागात पण कालाच्या ओघामध्ये शेवटी राजकारणामध्ये प्रवाह बदलत असतात, राजकारणातली उंची कमी जास्त होत असते. एक अतिशय अभ्यासू धडाडीचा नेता आपल्या परीने त्यांनी फार मोठे कष्ट केले. आता ही ज्ञानसाधना जे विद्यालय आहे ते पण त्यांच्याच कल संकल्पनेतून निर्माण झालेलं आणि शहरातल्या साहित्यिकांना, खेळाडूंना, चांगल्या सुजान लोकांना जवळ करावं, त्यांना एकत्र करावं आणि शहराचा एक निश्चितपणे संच निर्माण करावा, शहराला एक संस्कृती निर्माण करावी, याकरता सतीश प्रधानांचं जीवन फार त्यांनी एक प्रकारचं म्हणजे चंदनासारखं झिजवलं. आज त्यांच्या जाण्यानं एक ठाणे जिल्ह्यातला फार मोठा नेता आणि महाराष्ट्रामध्ये एक नगराध्यक्ष असताना आणि महापौर असताना दादोजी कोंडदेव मैदान आणि गडकरी रंगायतन याची निर्मिती करून त्यांनी सगळ्यांना एक आदर्श निर्माण करून दिला. आणि त्याच्या जाण्यानं निश्चितपणे नुसतं काही त्यांचं कुटुंब किंवा ठाणे शहर नाही, ठाणे जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कार्याची ज्यांना ज्यांना कल्पना आहे अशा प्रत्येक माणसाला दुःख वाटलं आणि वाटेल हा माझा विश्वास आहे. आणि त्यांच्या त्यांनी निर्माण केलेली जी काय कार्याची निर्मिती आहे ती येणाऱ्या पिढीला एक आदर्श म्हणून, प्रेरणा म्हणून राहील असा माझा विश्वास वाटतो.